रामकृष्ण हरी मंडळी, तर कसे आहात सगळे? तर बघा आजचा पालखीचा स्पेशल असा ब्लॉग असणार आहे, जे की आमच्याकडे येणार आहे पालखी, म्हणजे हडपसरमधून माऊलींची आणि तुकाराम महाराजांची पालखी आज पास होते. तर आम्ही जाणार आहोत पालखीच्या दर्शनाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शंभू आणि त्याचे पप्पा अजून इकडे उठलेले नाही आहेत. मी उठून माझी तयारी चालू आहे, जे की आपला आज पालखीचं अन्नदान आहे, खिचडी, कारण एकादश आहे आज आणि जवळपास मॅक्झिमम वारकऱ्यांना असतो उपवास एकादशीचा. सो मग मी ठरवलं की खिचडीच करूयात, उपवासवाले पण खातील, बिना उपवासवाले पण खातील. तर खूप सारा साबुदाणा मी इथं भिजायला घातलाय, जे की दोन किलो साबुदाणा आहे, एक किलो शेंगदाण्याचा कुटा आणि दोन किलो बटाटे उकडलेत. तर विषय असा आहे की माझ्याकडे आहेत अशा दोनच कढया, जे की दोन्हींमध्ये आता सोबतच खिचडी परतायला घेते, म्हणजे पटकन होईल. आणि मग जायचंय हे सगळं घेऊन हडपसरला, आणि तिथे खूप सारी गर्दी असणार आहे पालखीची. तर बघूयात कसं काय मॅनेज होत आहे. त्यातनं ह्यावेळेस पाण्याच्या बॉटल पण घेतल्यात, जे की लास्ट टाइम पाण्याच्या बॉटल घ्यायच्या राहिल्या होत्या, म्हणून ह्यावेळेस आधीच बॉक्स आणून ठेवलेत पाण्याच्या बॉटलचे पण, तर ते पण घेऊन जायचे. आता कसं काय होतंय ते कळेलच.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी मंडळी. तर बघा आता फायनली खिचडी वगैरे तर सगळं झालं आणि माझं पण आवरून झालंय जवळपास सगळंच. बांगड्या बघू द्या मॅच होत आहेत का नाही, नाही म्हणजे इक्वल झाल्यात का, कारण मला मोजायला लय कंटाळा येतो म्हणून असं लावून बघताय.
फक्त बांगड्या बी मॅचिंग का? हम्म.
तर कसं दिसतोय आजचा लुक? तर ही वाली साडी घातली की जे की पालखी आहे म्हणून, सो पालखीचं लुक करायला. आणि मध्ये सिंदूर भरते जरा भांगात.
हम्म, हिरवी पालखीला हिरवी साडी घालायची असते का?
असं नाहीये हिरवीच साडी पाहिजे असं काही नाहीये, पण जरा छान दिसतं असल्या साड्या पालखीत.
मग बर चौका बघू.
ओके ना? ओके
परफेक्ट परफेक्ट. ह्याच्यापेक्षा मी भारी लावलं असतं.
असू द्या आता,
हम्म.
तुम्ही माहिती इकडे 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 सगळीकडे लावून ठेवता. तर आता बघा खिचडी दाखवा तिकडं.
मी बनवलेली खिचडी वारकऱ्यांसाठी.
मी बनवलेली ना,
हा, मी बनवलेली खिचडी वारकऱ्यांसाठी. सकाळी पहाटे पाचला उठून बनवली मी खिचडी.
हो.
पहाटे पाचला मी एकटाच उठलो होतो. हे दोघं हे बघ, हे बघ, दिसलं का?
तोंड बघा आरशात पहिलं.
दिसलं?
अहो लागले चपट व्हायला.
हम्म. पहाटे पाचला मी एकट्याने बनवली उठून.
हो एकट्या हे उठलेले, त्यांना माहिती मी ब्लॉग स्टार्ट केलेला, त्याच्यामुळे कुणी बनवली ना त्यांना माहिती.
हो. हम्म. ऐक, बनवलेली. तू ब्लॉग स्टार्ट केला होता होय?
हो मग
शोंगे आज सांगत जा की मला.
हो ओके. तर लुक Is done.
हम्म.
तर आता निघायचा विषय,
चला चल पटकन, लय वेळ लावती राहतो.
ते कपडे ठेवायचेत अजून.
हा चला, ते भरायचं आहे ना आता? हम्म, भर पटकन चल.
खालीच ठेवते म्हणजे पटकन होईल बरं.
हम्म. हॅलो भाऊ, किती झाले रे?
किती झालेत माहित नाही, पण मला वाटतं तीस ते चाळीस तरी झालेत कमीत कमी, है ना?
हम्म, पाच पाच दहा, पाच पंधरा, पाच वीस, पाच पंचवीस, पस्तीस.
अरे हो, नंतर मी अटॅच करणार आहे, आता ठेवते.
त्रेचाळीस आहेत, त्रेचाळीस.
त्रेचाळीस लोकांना अन्नदान थोडक्यात.
हम्म, हम्म.
हा, धरा लावा ते, बंद करा, चला पटकन. तर पोचलो हडपसरमध्ये, तर खूप सारी गर्दी होती, लांबच गाडी लावली होती. आणि पाण्याचा बॉक्स बघा मम्मीने डोक्यावर घेतला, ह्यांनी खिचडीचे पॅकेट धरले होते. तर म्हटलं स्टार्टिंगला आधी ते वाटून टाकू, म्हणजे रिकामे होतील हात. तर ह्या हिशोबाने आम्ही जिथं बसलेले वारकरी होते तर सगळ्यांना ते पॅकेट वाटले, खूप छान वाटलं. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं की निवांत पालखीचं दर्शन वगैरे घेता येईल. तर इथे एक काका होते, गर्दी तर तुम्ही बघू शकता, तुफान गर्दी होती खूप सारी. आणि तिथे एक काका माझ्या जवळ आले ते स्वतःहून, आणि त्यांनी मला डोक्यावरती तुळस दिली की बोलले तुळस घेऊन चाल म्हणून. मग तुळस घेऊन चालले. आणि त्याच्यानंतर जरासं पुढं आल्याच्यानंतर हे आपले जे की फॅन मेंबर्स भेटले. ह्या ताई पण होत्या, त्या सगळ्या पुढे गेलेल्या आधी निघून, पण ते परत रिटर्न आले मला बघून की त्या बोलल्या की तुला भेटायचं होतं, बोलायचं होतं. तर ह्या सगळ्या हडपसरमधल्याच होत्या. आणि जरा गर्दीतनं बाहेर आले त्यावेळेला सगळे फॅन्स वगैरे भेटत होते आणि खूप छान वाटत होतं. सगळेजण येऊन बोलत होते, ओळख दाखवत होते. तर तुम्ही पण कुठं मला भेटलात तर नक्की एकदा जवळ येऊन बोला, ओळख दाखवा. आणि पालख्यांचंच म्हटलं तर खूप साऱ्या पालख्या, म्हणजे मुक्ताईची पालखी, सोपान काकांची पालखी, अशा खूप साऱ्या पालख्या छान छान सजवलेल्या होत्या आणि दिसत होत्या. छान दर्शन पण झाले, फुगड्या वगैरे खेळल्या. आणि त्याच्यानंतर फायनली तुकाराम महाराजांची पालखी आली, तर आम्ही इथं थांबलो होतो. जे की म्हणजे कसं पालखीत खूप जवळ जायचं नव्हतं, मला ह्यांनी सांगितलेलं अजिबात गर्दीत शिरायचं नाही, कारण खूप धक्काबुक्की होती आणि एखादं पडलं बिडलं तर काय खरंच नाही. त्याच्यामुळं मग लांबूनच हात जोडले, देव काय म्हणत नाही, हात लावूनच दर्शन घ्या, पण लांबूनच हात जोडले. तरी पण खूप छान वाटलं, अगदी प्रसन्न वाटलं. महाराजांच्या पालखीचं दर्शन घेतलं, खरंच खूप छान झालं. आणि त्याच्यानंतर इथं बघा बाळूमामांची पण पालखी होती. आणि मग नंतर आम्ही निघालो शॉपिंग करून घरी. तर बघा हे शंभूचं नेहमीच असतं हे असं काय काय टॉईज वगैरे घ्यायचे आणि मग घरी आलो.
झाला रे, जोरात आला पाऊस.
आज फुल आज फुल पावसात भिजायचा आनंद घेतला, जी की माझी लय दिवसांपासूनची इच्छा होती.
जा आता बी भिज, पळ जा पावसात भिजत.
खरं खरंच काय राव, जाऊ द्या की,
त्याला घरात शहाणपणा करती, हाता घालणं काढीन.
जाऊ द्या की, हो जाऊ द्या की, थोडंसं भिजलं की अजून.
हा.